तर मंडळी, उपवासाला आपण नेहमीच साबुदाणा वडा किंवा साबुदाण्याची खिचडी बनवत असतो, पण आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने हा उपवासाचा पदार्थ तयार करून घेतोय. तुम्ही आवाज ऐकत असाल तर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की किती कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग तयार झालेला आहे. खरंच ही एकदा रेसिपी तुम्ही करून खाल्ली तर नक्की पुन्हा पुन्हा खाल अशी शंभर टक्के खात्री आहे. चला तर मग अगदी वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा गॅसवरती मी एकडे ठेवून हा हलकासा गरम करून घ्यायचा आहे. रंगसुद्धा बदलू द्यायचा नाही, फक्त हलकासा गरम करून घेतल्यामुळे हा साबुदाणा आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला पटकन बारीक होतो. पण हा साबुदाणा पूर्ण गरम करून घेणं खूप गरजेचं आहे, मग तो पटकन आपल्याला मिक्सरला देखील बारीक होतो. नेहमी त्याच त्याच पद्धतीच्या उपवासाचे पदार्थ खाऊन बघण्यापेक्षा कधीतरी वेगळे पदार्थ नक्की खाऊन बघा. खरंच खूप खुसखुशीत आणि खमंग हा पदार्थ तयार होतो आणि कमी साहित्यामध्ये एकदा करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. बघा, साबुदाणा देखील आपला हलकासा गरम झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये हा काढून घेते. एका ताटामध्ये हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. थोडासा थंड होण्यासाठी आपण ठेवूया. हा साबुदाणा पूर्ण थंड होणं खूप गरजेचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण हा मिक्सरला याची पावडर तयार करून घेणार आहे. जास्त वेळ नसेल तर तुम्ही हा साबुदाणा रात्रीच हलकासा गरम करून पावडर तयार करून ठेवू शकता. म्हणजे सकाळी अगदी दहा मिनिटामध्ये हा तुम्हाला तयार करून रेसिपी करता येईल किंवा पटकन हा पदार्थ तयार होईल. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता फक्त याची आपण पावडर तयार करून घेणार आहे. याप्रमाणे बघू शकता, जास्त मोठीसुद्धा ठेवायची नाही, जास्त जाड सुद्धा ठेवायची नाही, मध्यम अशी ह्याची पावडर तयार करून घ्यायची. बघू शकता याप्रमाणे. आता याप्रमाणे दुसरा बॅच राहिलेला पण मी बारीक करून घेणार आहे. आणि आता यासाठी याच्यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी अर्धी वाटी मी भगर घेतलेली आहे. भगर देखील पाणी न घालता आपण ह्या मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याचप्रमाणे याची देखील पावडर तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये घालून घ्यायची. एक वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगरची पावडर तयार करून घेतलेली आहे आपण. हे प्रमाण नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. ते मीठ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे मिक्स होईल. अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपली पावडर तयार करून झालेली आहे. आता ही आपण पावडर थोडीशी बाजूला ठेवूया आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आप एक टीस्पून तेल घातलेलं आहे. जास्तसुद्धा घालायचं नाही, फक्त एक टीस्पून तेल घालायचं आहे. ही रेसिपी किंवा हा पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला कुठल्याही भाजीची किंवा चटणीची गरज लागणार नाही. यासाठी आपण याच्यामध्ये जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे वापरू शकता, नाही खात नसाल खात तर नका वापरू. ते बारीक चिरलेली एक हिरवी मिरची मी घातलेली आहे, यामुळे ह्या रेसिपीला खूप छान चव येईल. छान आता मिरची भाजणं खूप गरजेचं आहे. एकूण आपलं दीड वाटी पीठ झालेलं आहे. एकूण एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी भगर घेतली होती, तिचं दीड वाटी पीठ पडलं, त्यामुळे मी तीन वाटी पाणी घालणार आहे. जेवढं आपलं पीठ भरेल तेवढं त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे एक वाटी पीठ असेल तर दोन वाट्या पाणी घालून घ्यायचं. हे प्रमाण नक्की लक्षात ठेवा. जर प्रमाण पाणी थोडं जास्त झालं तर बॅटर थोडंसं पातळ होऊ शकतं, यासाठी तरी लक्षात नाही आलं तर पीठ नक्की मोजून घ्या घ्यायची आणि जे एक पट असेल तर दोन पट पाणी घालायचं. हे प्रमाण लक्षात ठेवा तरच रेसिपी आतून छान कुरकुरीत खुसखुशीत होते. या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. या पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं, कारण आपण ऑलरेडी पिठामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये जास्त मीठ घालायचं नाही. फक्त छान वरून देखील चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे. तर या पाण्याला खळखळून उकळी येणे खूप गरजेचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं, एकदम न घालता थोडं थोडं घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज देखील येतो आणि पीठ किती घट्ट होईल हे देखील आपल्याला लक्षात येतं. एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचं आणि गाठी मोडून घ्यायच्या, पटकन मोडल्या देखील जातात. एकदम न घातलं की म्हणजे अंदाज देखील लक्षात येतो आणि प्रमाण देखील आपलं चुकत नाही. पण या एवढ्या पिठासाठी अगदी करेक्ट हे प्रमाण झालेलं आहे. अशा प्रकारे पटकन हे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे छान सगळ्या बाजूने मिक्स करून झालेलं आहे. पाणी देखील अगदी करेक्ट पडलेलं आहे. आणि आता आपण हे सगळ्या बाजूने छान मिक्स करून घेऊया याप्रमाणे. आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं. गुठळ्या लगेच मोडून घ्यायच्या, मोडल्या जातात लगेच. आणि याच्यावरती सगळी दोन ते तीन मिनिटाची छान वाफ काढून घेणार आहे आपण. आता इथे बघू शकता घट्ट मस्त असा गोळा तयार झालेला आहे. वाफ काढून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणजे भगर आणि जो साबुदाणा आपण बारीक करून घेतला होता तो देखील छान शिजला जातो. झाल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक बटाटा उकडून घेतला होता, साल काढून घेतली होती, याच्यामध्ये घालून घ्यायचा. या बटाट्यामुळे खरंच खूप कुरकुरीतपणा येतो आणि रेसिपी देखील चवीला छान टेस्टी लागते. वरून खिसून घालायचा, म्हणजे ज्यावेळेस आपलं हे पीठ सगळं शिजून होतं त्यावेळेस. तर अशा प्रकारे हा बटाटा मी आता इथे खिसून घेणार आहे. तर बटाटा हा खिसून अगदीच बारीक करून सुद्धा घालू नका, खिसून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं तर आपण ज्यावेळेस हा पदार्थ छान कुरकुरीत खुसखुशीत होतो त्यावेळेस तो सगळीकडनं छान पिठामध्ये मिक्स होतो, यासाठी हा खिसून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही कच्चा बटाटा वापरणार असाल तर मग ज्यावेळेस पाण्याला उकळी फुटते त्यावेळेसच खिसून घाला. आणि आपण इथं उकडून घेतल्यामुळे याला परत शिजवून घ्यायची गरज लागत नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं गरम असताना याप्रमाणे. तर आपण हे सगळे मिक्स करून झाल्यानंतर आता हे खाली घेणार आहे आणि पीठ एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ताटामध्ये हे पीठ संपूर्ण काढून घ्यायचं याप्रमाणे. बघू शकता मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे पीठ छान मऊसूद असं मळून घ्यायचं. याप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा. बघा याप्रमाणे मऊसूद हा गोळा तयार झालेला आहे. आणि असा एक मोठा गोल करून घ्यायचा भाकरीला ज्याप्रमाणे आपण उंडा करून घेतो आणि त्याला थोडंसं तेल लावून परत छान मळून घ्यायचा याप्रमाणे. आणि याला थोडंसं तेल लावून हा पूर्ण लाटून घ्यायचा याप्रमाणे. जास्त जाडसुद्धा लाटायचं नाही आणि जास्त पातळ देखील करायचं नाही. जेवढी तुम्हाला रेसिपी खुसखुशीत हवी तर तुम्ही जास्तच पातळ लाटाल तर ती जास्तच कुरकुरीत होईल आणि मध्यम हवी असेल तर मध्यम लाटून घेऊ शकता अशा प्रकारे.
याचे तुम्ही गोल गोल बॉल देखील करू शकता किंवा याला छान वड्यामध्ये आकार देखील देऊ शकता. पण अशा प्रकारचं वेगळं मुलांना देखील आवडतो आणि दिसायला देखील खूप छान दिसतो आणि आतून कुरकुरीत होतो. बरेच वेळेस आपण वडा बनवला तर तो फुटण्याची शक्यता असते, त्यापेक्षा अशा प्रकारे आकार दिला तर छान मस्त असा हा कुरकुरीत होतो आणि तेलात देखील फाटत नाही. तर मस्त असा थोडासा कडा हे करून घ्यायचा आणि छान असा पातळ लाटून घ्यायचा याप्रमाणे, जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. बघू शकता मस्त असा ते मी पातळ हा लाटून घेतलेला आहे याप्रमाणे. जर तुम्हाला आणखी हा छान आकार द्यायचा असेल तर तुम्ही अशाच प्रकारे कट करून घेऊ शकता आणि आकार आणखी गोल गरगरीत हवा असेल तर मी इथे झाकण घेतलेलं आहे डब्याचं, याप्रमाणेचा गोल करून काढून घेणार आहे. म्हणजे दिसायला अगदी गोल गरगरीत तयार होईल. तो मिक्स केलं तरी चालेल, नाही केलं तरी देखील सुद्धा खूप छान तयार होतोय. अशा प्रकारे वरचं झाकण मी आता काढून घेते, डब्याचा आकार दिलेला आहे. तर मस्त गोल गरगरीत आपला आहे ते झालेला आहे. आता आपण हा तुम्ही चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता किंवा स्क्वेअरमध्ये देखील कट करून घेऊ शकता, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही घेऊ शकता. मी पिझ्झाच्या आकारामध्ये कट करून घेणार आहे इथे. अशा प्रकारे पहिलं अधिक चिन्हामध्ये, नंतर अशा प्रकारे पिझ्झाच्या आकारामध्ये हा संपूर्ण कट करून घेणार आहे. दिसायला देखील खूप छान येतं अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे. अशा प्रकारे सगळं मी हे पिझ्झाच्या आकारामध्ये इथे कट करून घेतलेलं आहे. आता एक एक काढून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर बघू शकता मस्त आकार देखील आलेला आहे, आतून देखील छान मस्त असं आपलं सेट झालेलं आहे. अशा प्रकारे सगळं ते इथे मी एका प्लेटमध्ये तयार काढून घेते. हा मात्र इथे खूप महत्त्वाची एक टिप्स आहे, तेल छान कडकडीत गरम होणं गरजेचं आहे. तेल गड कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा आणि यावरती हे तळून घ्यायचं. बघा मी इथे कढईत बसेल तेवढंच तळून घेणार आहे, फक्त दोनच मी टाकलेले आहेत. जास्त कढई जर तुमची मोठी असेल तर तुम्ही टाकू शकता, पण तळायला थोडंसं जागा लागते यासाठी. तर छान खालचे रंग खरपूस झाल्यानंतर आपण वरचं देखील गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. आणि तळताना मात्र प्रत्येक बॅचच्या बॅचला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग सोडून घ्यायचं. जर तळ तेल थंड झालं तर जास्त तेल शोषतं शोषून घेतं हा पदार्थ. त्यामुळे जर तुम्ही प्रत्येक वेळेस तेल गडक कडक गरम करून तळलं तर अजिबात तेल शोषून घेत नाही. मस्त असा कुरकुरीत हा पदार्थ तयार तळून तयार होतो. वरती येईपर्यंत आपण त्याला हलवून घ्यायचं नाही अजिबात. बघू शकता मस्त असा हा तळा देखील गेलेला आहे खालचा अंग. तुम्हाला जेवढा हा पदार्थ कुरकुरीत खुसखुशीत हवा आहे तेवढं तुम्ही तळून घेऊ शकता. तर आता दोन्ही बाजू छान आपण इथे खरपूस भाजून घेणार आहे किंवा तळून घेणार आहे. बाजू याची छान तळून तयार झालेले आहेत, बघू शकता मस्त छान खरपूस तळून तयार झालेले आहेत. आता बाकीचे देखील आपण याच पद्धतीने तळून घेणार आहे. तसा हा आपला नवीन उपवासाचा पदार्थ तळून तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.